भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील दिघोरी गावातील शहार मोहल्ल्यात सध्या सुरू असलेले सभामंडपाचे बांधकाम वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. गावकऱ्यांनी स्पष्टपणे आरोप केला आहे की हे बांधकाम केवळ चुकीच्या पद्धतीनेच नाही, तर शासनाने मंजूर केलेल्या जागेऐवजी दुसऱ्याच ठिकाणी बेकायदेशीररित्या सुरू करण्यात आले आहे. या कामासाठी ना कोणतीही पूर्वसूचना दिली गेली, ना गावकऱ्यांना विश्वासात घेण्यात आलं. इतकंच नव्हे तर नागरिकांनी जेव्हा या अनियमिततेचा विरोध केला तेव्हा संबंधित ठेकेदाराने मोठ्या नेत्यांची नावं घेऊन थेट धमक्या दिल्या. माझं कोणी वाकडं करू शकत नाही असे गर्वाने ठणकावून नागरिकांशी उद्धटपणे वागणाऱ्या ठेकेदारांचा हा दादागिरीखोर स्वभाव नागरिकांमध्ये भीती आणि रोष निर्माण करत आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे की ठेकेदार बांधकाम इन्स्टिमेटनुसार करत नाही, गुणवत्तेचा अभाव आहे आणि कोणत्याही प्रकारची माहिती फलक, अधिकृत कागदपत्र अथवा कामाची स्पष्टता नसताना बांधकाम जोमाने सुरू आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे हे बांधकाम अशा ठिकाणी सुरू आहे जिथे शासनाने मंजुरीच दिलेली नाही. मग हे सर्व चालू कसं शकतं? कोण आहे या ठेकेदाराच्या पाठीमागे? कोणते मोठे नेते आहेत जे त्याला संरक्षण देतात आणि कायद्याच्या वर उभं करतात? प्रशासन याकडे डोळेझाक का करतोय? ठेकेदाराने मंजुरीशिवाय बांधकाम सुरू केलं तर प्रशासन कुठे होतं? या बेकायदेशीर बांधकामावर स्थानिक अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई का केली नाही? कोण आहे तो मोठा नेता ज्याच्या नावाने ठेकेदार धमक्या देतोय? ठेकेदाराच्या मनमानीला प्रशासनाचं गुप्त पाठबळ आहे का? बांधकाम जर चुकीच्या ठिकाणी आणि चुकीच्या पद्धतीनं होत असेल तर याची जबाबदारी कोण घेणार बरे? या सभामंडपाच्या गुणवत्तेची तपासणी कधी झाली आणि ती झालीच का? ग्रामस्थांना विश्वासात न घेता काम सुरू करणे हा कायदा तोडण्याचा प्रकार नाही का? या प्रकरणात गुन्हा नोंद का करण्यात आला नाही? कायद्याअंतर्गत अडथळे कोण निर्माण करतंय? एका सामान्य ठेकेदाराची एवढी हिंमत कशी काय होते? यामागे राजकीय वरदहस्त आहे का? जर उद्या या बांधकामामुळे अपघात झाला तर त्याची जबाबदारी ठेकेदार घेणार का, की पुन्हा सामान्य जनता बळी ठरणार? हे सर्व प्रश्न आज ग्रामस्थांना सतावत आहेत. यामध्ये स्थानिक प्रशासन आणि बांधकाम विभागातील काही अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद वाटत असून नागरिकांचा ठाम आरोप आहे की ठेकेदार आणि काही अधिकारी यांच्यात मिलीभगत आहे. या सगळ्या प्रकारामुळे गावकऱ्यांचा संयम सुटत चालला असून त्यांनी थेट इशारा दिला आहे की जर हे बांधकाम त्वरित योग्य पद्धतीने आणि योग्य ठिकाणी करण्यात आलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू.
आम्ही अशा अन्यायकारक आणि बेकायदेशीर प्रकारांना गप्प बसून सहन करणार नाही. या सगळ्या प्रकारावर जिल्हा प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून चौकशी करणे गरजेचं आहे. केवळ ठेकेदारच नव्हे तर त्याला पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवरही कारवाई झालीच पाहिजे. कारण जर सामान्य माणसाचा आवाज दडपला गेला तर लोकशाहीचं मूल्य उरणार नाही. नागरिकांच्या भावना, त्यांच्या हक्काचा आणि सुरक्षेचा आदर राखणं हे शासनाचं प्रथम कर्तव्य आहे. हे बांधकाम थांबवून योग्य पद्धतीनं सुरू झालं पाहिजे, अन्यथा गावकऱ्यांचा उद्रेक अटळ आहे. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, लाखांदूर, भंडारा.
नाव सांगा तुमचं.
आमचा माझा निंबोनाबाई शेतकुरा चिमनकर.
हं. तर हा जो आता बांधकाम सुरू आहे, ह्या अं, बांधकाम नेमका कसा सुरू आहे, काय अडचण आहे?
हो, काय अडचण आहे आम्हाला? हे उरली जागा आम्हाला हे याच्याबरोबर मग सलाब पाहिजे, तवरीक सलाब नाही पाहिजे.
अच्छा अच्छा. तर मग आता तुम्ही ह्यासाठी मग अं, पत्रव्यवहार वगैरे किंवा कोणाशी बोललो असेल ना, काय म्हणणं आहे त्यांचा, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वगैरे वगैरे?
झाले परत ते मान्य नाही केला, गडीभर दाबून ठेवला.
अच्छा अच्छा. तर आता तुमची नेमकं काय मागणी आहे?
आम्हाला तो मा बांधकाम का नाही त्याच्याबरोबर झाले पाहिजे, तो पाहिजे.
अच्छा. समजा समजा जर झाला नाही तर समजा जर झाला नाही
ते उरली जागा हां उपासनाले बसून सर.
परिचय सांगा.
माझे पूर्ण नाव देवेंद्र पुरुषोत्तम चिमनकर, सहार मोहल्ला, दिघोरी मोठी.
तर हा जो बांधकाम आहे, अं, तुमच्या मागचा जो बांधकाम, पाठीमागचा बांधकाम आहे, तो बांधकाम कशाचा आहे?
तो बांधकाम चावडी बांधकाम आहे आणि त्यासाठी आपणच प्रयत्न केला. परंतु ज्या पद्धतीनं आम्ही इंजिनियरसोबत वारंवार वारंवार चर्चा करून हां ज्या पद्धतीनं ह्या मोल वाड्यातील लोकांना ज्या पद्धतीचा पाहिजे आहे त्या पद्धतीचा ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. त्यानंतर सत्तावीस तारखेला पोलीस स्टेशन दिघोरी मोठी यातले ठाणेदाराच्या सहित ह्या वार्डातील काही लोकांच्या संमतीनं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि वाढीव बांधकाम करून देण्याचे आम्हाला आश्वासन दिला, पत्र दिला आणि पत्र देऊनसुद्धा त्या पद्धतीचं काम होत नाही आहे. म्हणून त्यामुळे आम्ही ह्या पा बांधकाम बंद पाडलेलं आहे. आम्हाला जेव्हापर्यंत वाढीव बांधकाम होत नाही तेव्हापर्यंत आम्हाला बाकीचं बांधकाम करू द्यायचं नाही आहे.
एकीकडे अ, ठेकेदाराकडून असं बोलला जात आहे की बांधकाम हा पूर्ण परिपूर्ण इस्टिमेटनुसार होत आहे, तर नेमकी तुमची तक्रार कशाची आहे?
बांधकाम परिपूर्ण नाही आहे. आम्ही जे बांधकाम होणार होता त्या बांधकामाच्या व्यतिरिक्त आम्ही दिवाळी पाडल्या. इथे पूर्ण बंदिस्त पेक पेक म्हणजे बंदिस्त घर बनवण्यात आला होता. त्या दिवाळी नाही पाहिजे, ग्रिल नाही पाहिजे, आम्हाला टाईल्स नाही पाहिजे, पी ओ पी नाही पाहिजे. त्या व्यतिरिक्त आम्हाला बाजूला जी जागा आम्ही खुली करून दिला होता, ज्या एका व्यक्तीचा उदरनिर्वाह होत होता, एका कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता, त्याचं घर आम्ही खाली केला आणि त्या घराला घर खाली करूनसुद्धा ते जागा आमची आता म्हणजे ओस पडलेली आहे, त्या ओस पडलेल्या जाग्यावर आम्हाला जेव्हापर्यंत बांधकाम होत नाही तेव्हापर्यंत तो बाकीचा पण बांधकाम होणार नाही आणि बाकीची पण स्लॅब पडणार नाही. आणि
समजा बांधकाम समजा तसं जर न झाल्यास तुमचा का पवित्रा पुढं?
आम- आमचं फक्त इथं आम्ही उपोषण करू आणि जेव्हापर्यंत आम्हाला पत्र दिलं ना, लिखित पत्र दिलेलं आहे इंजिनियर साहेबांना लिखित पत्र दिलेलं आहे सत्तावीस तारखेला पोलीस स्टेशनमध्ये सर्वांच्या सहमतीनं आणि ते सर्व त्यांनी मान्य केला आणि ते आज आले नाही आणि दुसऱ्यांना पाठवला, त्यांना ते अ, सहन होत नाही, त्याच्यामुळे ते आले नाही, असंच माझं म्हणणं आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.